छत्रपती शाहू महाराजांनी बहुजन समाजाला शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणलं. राधानगरी धरणाची उभारणी करून हरित क्रांती आणली. मात्र गेल्या 25 वर्षात काही मंडळींनी राजकीय विद्यापीठ अशी कागलची चुकीची ओळख निर्माण केली. पुढच्या शाहू जयंतीला आमदारकीचा गुलाल घेऊन येणार आणि राजर्षी शाहूंची जन्मभूमी अशी कागलची देशभर ओळख निर्माण करणार असं शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे यांनी नमूद केलं. शाहू जयंतीनिमित्त राधानगरी धरणावर झालेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. दरम्यान आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुतीमधील ईर्ष्या आता स्पष्ट होऊ लागली आहे. शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे यांनी आज राधानगरी धरण स्थळावर शाहू जयंती साजरी केली. हे धरण आमच्यासाठी ऊर्जा आणि प्रेरणास्थळ आहे असं सांगून पुढील वर्षीच्या शाहू जयंतीला आमदारकीचा गुलाल लावून येणार आणि हा गुलाल जनतेच्या स्वाभिमानाचा असेल असं समरजितसिंह घाटगे म्हणाले. कागल तालुका म्हणजे राजर्षी शाहूंचा जनक तालुका आहे, पण काही मंडळींनी जाणून बुजून गेल्या 25 वर्षात राजकीय विद्यापीठ अशी कागल तालुक्याची ओळख निर्माण केली. ही ओळख पुसून काढू असं समरजित घाटगे म्हणाले.
अशी संभाजीराव बोलले की पुढच्या वर्षी समरजित घाटगे, समरजित राजे इथं येताना आमदारकीचा गुलाल लावूनच आले पाहिजे, असं त्यांनी भविष्यवाणी केली. मी थोडंसं तुमच्या या वाक्यात पण दुरुस्ती करतो, परवानगी असावी. 100% आपण आमदारकीचा गुलाल लावून पुढच्या वर्षी इथे येणार.
राधानगरीचं पर्यटन वाढावं आणि त्या माध्यमातून शाहूंच्या कर्मभूमीची ओळख देशभर जावी यासाठी गेल्या 5 वर्षापासून राधानगरी धरणावर शाहू जयंती साजरी करत असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी शाहू कारखान्याचे उपाध्यक्ष अमरसिंह घोरपडे, भाजपचे जिल्हाध्यक्ष राहुल देसाई, राजे बँकेचे चेअरमन MP Patil, Rajaram कारखान्याचे उपाध्यक्ष गोविंद चौगुले, बाबासाहेब पाटील, भगवानराव काटे, दत्तामामा खराडे, संभाजी आरडे यांच्यासह शाहू ग्रुपचे पदाधिकारी आणि कागल राधानगरी येथील नागरिक उपस्थित होते. दरम्यान आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीमध्ये निर्माण होणाऱ्या वादळाची चुणूक या निमित्तानं दिसून आली.